Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विधानसभा मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आशाताईं शामसुंदर शिंदे यांची पानशेवडी येथे जाहीर सभा घेण्यात आली. शेतकरी कामगार पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आशाताईं शामसुंदर शिंदे यांची पानशेवडी येथे जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष पानशेवडी नगरीचे सरपंच उज्ज्वलाबाई व्यंकटी पा मोरे हे होते. या सभेसाठी गावातील मोठ्या संख्येने महिला व पुरुष, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि सर्व महामानवांना वंदन करते. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे आणि कैलासवासी गणपतराव मोरे, कैलासवासी पंढरी पंढरी पाटील मोरे आणि कैलासवासी भीमराव पाटील मोरे यांचं स्मरण करते. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित उज्ज्वलाबाई मोरे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सरपंच, आपले लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार शामसुंदर शिंदे साहेब, आमचे खंदे समर्थक कार्यकर्ते कोंडीबा पाटील मोरे, आमचे पुतणे बाबाराव पाटील शिंदे, आमचे सर्कल प्रमुख शिवाजी केंद्रे, गांधी पाटील मोरे, नवनाथ बनसोडे, आत्ताच ज्यांनी आम्हाला पाठिंबा या गावचा जाहीर केला आणि लोहा कंधारमध्ये पण मातंग समाजाचा पाठिंबा आम्हाला तिथल्याही लोकांनी जाहीर केला. मातंग समाज नेतृत्व आर जे बसवंते, सेवानिवृत्त वैद्यकीय अधीक्षक, आमचे कार्यकर्ते नवनाथ बनसोडे, माधव वाघमारे, गोविंद गोविंद केंद्रे, विश्वनाथ महाराज, विश्वांबर बसवंते, शिवाजी सोमासे, वसंत मंगनाळे, नागेश गोरे, वसंत मीनावार, बाळू पाटील मंगनाळे, पत्रकार भुजंगराव सोनकांबळे, या गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, मायबाप आणि बंधू भगिनींनो, तुम्हाला आमदार शामसुंदर शिंदे साहेबांनी सांगितलं की कुठे कुठे गावामध्ये निधी दिला, म्हणजे कुठले कुठले रस्ते केले आणि फक्त गावातल्या निधीचा म्हणजे गावातली जी रस्ते झाले त्याचे एकावन्न एक्क्याण्णव लक्ष एक्क्याण्णव लाख रुपयाचा निधी त्या गावातल्या रस्त्यांसाठी दिलेला आहे. पण मला एक नेहमी पानशेवडीची आठवण येते आणि मी पाच वर्षापूर्वी इथं आले होते, तेव्हा काही आम्ही तुम्हालाच पाठिंबा देणार आहोत, पण आमची ही ही कामं करावे लागतील. तर मी त्यांना हे शब्द दिला होता की आम्ही चंद्र देतो, तारे देतो, सूर्य देतो, असे काही आश्वासन देत नाही, पण आम्ही नक्कीच विकास करण्यासाठी आलेलो आहोत. कारण आमदार शामसुंदर शिंदे साहेब महाराष्ट्राचे कमिशनर होते, आमचं आयुष्य मुंबईत गेलं आणि आणि ते सगळं सोडून इथं का आलो तर जनतेची सेवा करण्यासाठी. कारण सेवा करण्याची त्यांनी म्हणजे काय म्हणतात, ठेका उचलला का होता उचलला, पण पहिलेपासून सेवा करण्याची जी त्यांची वृत्ती होती आयुष्यभर त्यांनी केली आणि नंतर लोकप्रतिनिधी म्हणून त्या रूपामध्ये रिटायरमेंट झाल्यानंतर आम्ही इथं आलो. आणि मी जेव्हा इथे तुमच्या गावाचं नेहमी उदाहरण दुसरीकडे देत असते की या गावामध्ये मी एकदा मोतीला आले होते आणि प्रेत तिथपर्यंत नेलं प्रेत, आणि मी पण गेले आणि ते खाली ठेवलं. तर मी त्यांना विचारलं इथे का ठेवलं, इथंच होणार आहे का? म्हणून प्लास्टिक रस्ता ठेवली, पण मग का खाली ठेवलं? तर ते म्हणे नाही तर, आणि पाऊस पडत होता, बारीक बारीक पाऊस पडत होता. पण मी म्हणले प्रेत इथे का ठेवलं? तो म्हणे नाही तरी तर म्हणलं सगळे लवकर हे करायला पाहिजे, कारण भिजतील सगळे, आजारी पडतील आणि प्रेताचे पण आजारी ना. तर ते म्हणे नाही तुम्ही जा. मी म्हणलं का? तर म्हणे हे पाणी वाहून गेल्यावरच आम्हाला प्रेत तिकडे नेता येते. मला इतकी कमाल वाटली की म्हणजे माणूस मेलाय त्या प्रेताची एवढी आवेदना होते, एवढ्या बाईला पाहुणे सगळे गावावर येतात आणि त्यांना भिजत तिथं थांबावं लागतं. आणि आधीच आपल्या घरी माणूस मेल्यावर किती दुःख असतं आणि ते दुःख करत तुम्हाला प्रेताला जाता पण येत नाही. अशी परिस्थिती जेव्हा माझ्या लक्षात आली आणि मी ठरवलं की इथं आपल्याला पूल करावा लागणार आणि त्याच्यासाठी आमदार शामसुंदर शिंदे साहेबांचा पाठपुरावा केला की आपल्याला तिथं करावं लागणार आहे. पण
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी बसवते, कंधार, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.